शांघाय सहकार्य संघटनेचा संयुक्त जाहीरनामा जारी. पहलगाम हल्ल्याविरोधात घोषित केली कडक भूमिका, व्यक्त केला हल्ल्याचा निषेध. शांघाय सहकार्य संघटनेचा सक्रिय सदस्य या नात्यानं भारताची नेहमीच सकारात्मक भूमिका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शिखर परिषदेच्या पूर्ण सत्रात प्रतिपादन. दहशतवादासंदर्भात कोणताही दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तियानजिन इथल्या शांघाय शिखर परिषदेत दिला इशारा. तियानजिन इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्या जागतिक नेत्यांच्या भेटी, अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि रशिया दरम्यान द्विपक्षीय बैठकीत आज पंतप्रधान मोदी आणि राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्यात सामुदायिक महत्त्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मकतेनं पाहत आहे, मात्र कुठलाही निर्णय संविधानिक, कायदेशीर आणि दुसऱ्या समाजावर अन्याय करणारा नसेल हे पाहणं महत्त्वाचं, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. राज्यभर घरोघरी ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचं उत्साहात आगमन, आज माहेरवाशिणीचं होणार थाटात पूजन. आणि आशिया चषक पुरुष हॉकी स्पर्धेत जपानला नमवून भारताचा सुपर फोरमध्ये प्रवेश.